नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तोडफोड पॉडकास्ट मध्ये. आजचे आपले पाहुणे बिनधास्त नेतृत्व, मोकळ्या मनाचे, रिकाम्या डोक्याचे, तुमच्या सर्वांचे लाडके, नटखट, क्यूट, मस्तीखोर श्री श्री लुटमारे मंत्रीजी.
ह्यो मान सन्मान होता का अपमान होता?
काही चुकला असेल तर माया पायातली काढा, तुमच्या तोंडात मारा.
विचारा काय विचारायचं आहे तर.
मंत्रीजी, कार्यकर्त्याला तुम्ही काय समजता?
कुत्रा. कुत्रा आहे कार्यकर्ता म्हणजे.
मंत्रीजी, अपमान करू तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याचा.
ओ, कुत्रा वफादार प्राणी आहे, प्रामाणिक म्हणून मी कार्यकर्त्याला.
मंत्रीजी, कार्यकर्ते तुमचा प्रचार करते, तुम्हाला निवडून आणते, गरज पडली तर तुमच्यासाठी जेलात पण जाते. तुम्ही काय करता कार्यकर्त्यासाठी?
धाब्यावर पार्ट्या देतो, दारू पाजतो मुतूस, तर अजून काय पाहिजे कार्यकर्त्याला?
निवडणूक झाल्यावर कार्यकर्त्याचं काय?
मग त्याचं ते पाहिन, सगळी जिम्मेदारी मी थोडी गेले.
मंत्रीजी, तुमचे कार्यकर्ते तुमच्यासाठी जेलात जाते, भांडणं करते, आणि तुम्ही त्याला फक्त धाब्यावर पार्टी देऊन खुश करता.
हे पा, जे मग खरे कार्यकर्ते त्याला मी बिझनेस मध्ये मदत करतो.
कोणते बिझनेस?
वाळू चोराचा बिझनेस, दारू विकाचा बिझनेस, हप्ते जमा करायचा बिझनेस.
हे तर दोन नंबरचे धंदे.
दोन नंबरचे नाही, दोघांचे घर चालवणारे धंदे ये. यातला पैसा मला बी भेटतो. आवाज नका करू रे, टाइम कमी राहिला, लिवा लवकर लवकर. राहुल, एक रिकामी जागा सांग ना.
कोणती?
सकाळी उठल्या उठल्या डॅश डॅश केले पाहिजे.
संडास.
बोलू का राहिल रे? एकमेकाला उत्तर सांगू राहिले का? सर, त्या पोरी पुस्तकात पाहून लिहू राहिल्या, ते दिसत का तुम्हाला? त्यांनी पाहू राहिल्या पुस्तकात. पाहू राहिल्या. नाही पाहू राहिल्या. पाहू राहिल्या. नाही पाहू राहिल्या.
सर, पाहू राहिलो आम्ही.
नाही पाहू राहिल्या. सर, किती चाटूपणा करता पोरीचा, ती तोंड सांगू राहिली ना. चला करा पेपर जमा, टाइम संपला.
सर, आता शिकण्या नाव टाकलं. मास्तर, आताच मी पेपर टाकला. सर, 10 मिनिटं थांबा फक्त. सर, 5 मिनिटं थांबा फक्त.
मी येणार का? करा पेपर जमा.